हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही निघालोय ट्रिपला.
ट्रिपला.
कुठे चाललोय रेवा?
पण ट्रिपला चाललो आहे.
कुठं? बीचवर.
बीचवर जाणार आहे.
आता ते तिथं गेल्यानंतरच कळेल. आता आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार. लक्ष लागलेली भूक. रिंकू ये, रेवा ये, लक्षचे पप्पा आहे. दाट सावली म्हणून इथे आम्ही बसलो.
खाल्लं मी घरी गंगा.
बटाटा भाजी आणि पोळी खा आता.
मी नाही खाल्लं.
चिवडा नंतर खा. आवडले का बटाट्याचे? विदाऊट कांदा.
वरती का?
पाऊस आला आणि म्हणून आम्ही इकडे एका घराच्या तिथे लपलोय.
ए मम्मी,
पावसात भिजलो पण सगळं.
ए ती गुंगी ना.
आम्ही सगळे भिजून गेलोय आणि आता मस्त पावसाचा आनंद घेतोय. आता यांनी कशाला यायचं बरं?
मम्मी, माझा ड्रेस वॉटरप्रूफ आहे बघ, थोडा वेळ.
हम्म. तू कशाला आला रे इकडं?
मला बोर होत होतं.
म्हणजे आता तिथं
पप्पा, त्या माणसाला लक्ष घालायचं. तो गाइस, हमारा खाता हो चुका है. अब हम चले बीच.
आगे बीच आज नाही रे, बघू आता कुठं जायचंय आपण.
कुत्रा भी खाऊ राहिला. बीच. आम्ही त्याच्या खाना खाऊ राहिलो. ए पप्पा, थांबा थांबा.
बनवतो ना, तर आम्ही मुलांना बेड बनवतोय. आता इथून अजून आम्हाला बरंच चार पाच तासाचा प्रवास आहे.
ए गंदे, खाली पे ना, थांब ना.
आता काढा तर थोडं वेळ जरा.
नाही ना, फुल फुगवा ना.
तू तर ते मोबाईल बंद कर ना.
तिथे मुलांसाठी आम्ही मागे बेड बनवलाय मस्तपैकी. लक्षण रेवा आता झोपणार आहे. झोपले नाही तर मी त्यांना फटके देणार.
ए, झोप आली तर झोपू, नाही आली तर.
मजा आली ना?
श्रीराम जय राम जय जय राम.
हा. आम्ही आता पोहोचलोय कर्जत आणि विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे आम्हाला मस्तपैकी.
किती छान आहे ना.
आता आम्ही कर्जतला पोहोचलोय आणि मस्तपैकी विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे. आणि या पोरांना झोपायला लावते पण एकही झोपत नाहीये. झोपतो का नाही? असतो.
नाही. आता विचारते बरं का तुला प्रश्न. हा, आपण चांगलं आणि स्वच्छ काय खातो? चांगलं आणि स्वच्छ व्हेजिटेबल. बरोबर. <laughs> दात किल्ला रेल्वे स्टेशन का
हा, रेल्वे स्टेशन आहे पाहिजे. बोगदा आला, बोगदा आला पा.
को इस टनल से बच के उन रेसर्स को हराने का.
अरे बोगदा आल्या
वाव, नक्षी भारी बघा.
आम्ही एक रेसर, आम्ही मी गाडी चालवते.
नाही का?
बाबा आणि लक्ष गाडी चालवते.
या याच्यात माशांची वाहतूक करत असतील ना?
हा, त्याच्यामुळे ते हेच वास मारत असेल बरं का तर.
हे पाणी
ती मोठी गाडी आहे, त्याच्यात मासे भरलेले असतात, त्याच्यात
पाच दिले एवढ्यात बरं का, तीन दिलेत का?
नाही, तीन.
तिकडे कुठे निघतो तो?
तीन दिले.
दुसरीकडे का?
वरती पाहिले काय एअर फ्रेश वाला.
तर आम्ही इथे जेवायला थांबलो आहे. संध्याकाळचे वाजले साडेनऊ.
आता आम्हाला इथे मस्त फ्रेश करून दिलेला आहे.
आमचं जेवण वगैरे झालं आणि इथे आम्हाला जे हॉटेल मिळालं तिथे जेवण खूपच छान होतं. मी तर पॉपलेट करी घेतली होती, पॉपलेट फिश फ्राय अँड करी.
तरी आम्ही तिखट खाणार ते म्हणतात ना, जावे तिखट खावे.
आमरस आहे, आमरस, आमरस.
आणि आता मस्तपैकी पान खाणार आहे.
चला चला ताई.
मार्लेश्वर जाताना संगमेश्वर फाट्यावर गणेश कृपा हॉटेल आहे, तिथे घरगुती जेवणाचा आनंद घेता येईल.
तू घेतलं?
व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही फॅसिलिटी अवेलेबल आहे.
आपण गाडीत आहे. आपण गाडीत.
स्टाफ
चला येतो काका. तर छान जेवण होतं मस्तपैकी. तुम्ही कधी मार्लेश्वर जाल तर इथे विजिट करा, जेवण करा. इथे व्हेज नॉन व्हेज दोन्ही मिळेल तुम्हाला, मोदक पण मिळतात. आणि आता आम्ही निघालोय अं, देवरुखला, म्हणजे मार्लेश्वरच्या अगोदर देवरुख म्हणून गाव आहे, तिथे आम्ही होमस्टे करणार आहे, होमस्टेला थांबणार आहे आणि उद्या सकाळी मग आम्ही मार्लेश्वर जाणार आहे.
आपण खाऊया ना पहिला त्यांना.
या तिथे भेट.
हे बघ.
तर हे आहे हॉटेल. ते सकाळी साडेआठ वाजता ओपन होतं, रात्री दहा वाजेपर्यंत असतं. आणि हे मोबाईल नंबर आहे. तुम्ही मार्लेश्वर जाताना संगमेश्वरच्या जवळ आले तर, फाट्यावर आले तर हे हॉटेल तुम्हाला बघायला मिळेल.
फाट्यावर
जेवण खरंच अति सुंदर आहे.
घरगुती जेवणाचा आनंद तुम्हाला घेता येईल.
हम्म.
व्हेजही मिळतं, नॉन व्हेजही मिळतं.
फ्राय पण असतं. लक्षणे तर फिश फ्राय मस्त खाल्ला आवडीने बाबा.
काय खातीये?
चला बच्चे कंपनी, पीछे जाओ.
काय खातीये?
पुढे बसणार आहे का लक्ष का मागे?
पुढे ए, मागे चल ना.
बस बस लवकर.
काय खातीये?
सरका मग तिकडं, चला. इथं मोदक टेस्टला दिली होती त्यांनी, मला खूपच आवडला
दोन भरून काय काय
आम्हाला इथं
तो मोदक पण. त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर पण होते, मँगो वगैरे.
हे काय आहे?
आम्हाला इथं
हम्म.
हे ना
तर आजचा vlog इथेच मी एंड करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉग मध्ये.
नाही.